राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अजितदादा पवार यांनी काल बीड ह्या ठिकाणी नवीन वर्षाच्या निमित्ताने तेराशे त्रेसष्ट विकास कामाचे काल उद्घाटन केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. जवळपास पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे हे विकास कामे असून यावेळी कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्या प्रसंगी बोलताना अजितदादांनी गुत्तेदाराची चांगलीच कान उघडणी देखील केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. यावेळी खोचक टोला लगावताना दादा म्हणाले की राजकारण्यांनी गुत्तेदारी करू नये आणि गुत्तेदारी करणाऱ्यांनी राजकारणामध्ये येऊ नये. याचबरोबर हे जर विकास कामं बोगस केले तर थेट गाठ माझ्याशी असल असा इशारा देखील ह्यावेळी दादांनी उपस्थित गुत्तेदारासह पक्षातील काही राजकीय नेत्यांना देखील दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर कालच्या कार्यक्रमासाठी बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघातील आमदारांची उपस्थिती होती, परंतु या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने जर पाहिलं तर धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे तसंच केज मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार असलेल्या नमिता मुंदडा यांची अनुपस्थिती आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. या अनुपस्थिती निमित्त देखील दादांनी एक खूप मोठं असं वक्तव्य देखील केलेलं आहे. नेमकं दादा ह्या तीनही नेत्यांनी अनुपस्थिती ह्या कार्यक्रमाला दाखवल्यामुळे दादा काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूया.
जिल्हाधिकारी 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 यांच्या ताबडतोब चांगले कॉन्ट्रॅक्टर नेमा. कॉन्ट्रॅक्टर इथं फार हुशार आहे, काय डोकंच चालत नाही. आणि आता ही जी काही कामं आहेत, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझी सगळ्यांना विनंती आहे की ह्या कामामध्ये जवळपास आपण एक हजार तीनशे त्रेसष्ट विकास कामांचं भूमिपूजन त्या ठिकाणी करतोय. पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी आपण त्याच्याकरता पंचवीस सव्वीस मध्ये देतोय. एक जानेवारी बरेच जण इकडं तिकडं फिरायला जातात, कुठं जातात, त्याच्यामुळं काहींनी तारखा आधीच ठरवलेल्या होत्या, म्हणजे कार्यक्रम रद्द झाला. त्याच्यामुळं मला काल धनंजय मुंडेंचा फोन आला की दादा मला वाटलं की आता पुढे जाती तारीख, पण मी म्हणलं हरकत नाही, कारण तो फॅमिलीला घेऊन गेलेला होता. मी म्हणलं आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी करून घेतो, त्याच्यावर गैरसमज करून घेऊ नका, नाहीतर पत्रकार मित्र धनंजय मुंडे दिसले नाही, पंकजा मुंडे दिसली नाही, नमिता मुंदडा दिसली नाही, काय चाललंय? काही नाही, सगळं चांगलं चाललंय. त्यामध्ये आम्ही एकमेकाशी चर्चा करू. ह्याच्यात माझं काय म्हणणं आहे?